शेतकरी संघटनेचे राज्य उपाध्यक्ष स्वर्गीय बबनराव काळे यांनी शेतकऱ्यांचा जागल्या स्वर्गीय शरद जोशी यांचा विचार अहमदनगर जिल्ह्यातच नव्हे तर संपूर्ण राज्यभर, देशभर पसरवला. असे स्वर्गीय काळेसाहेब यांनी 2006 सालापासून आमच्यासारखे कार्यकर्ते घडवले. मला स्वर्गीय काळेसाहेबांचा सार्थ अभिमान आहे की मी अनिल आवताडे, जिल्हाध्यक्ष शेतकरी संघटना म्हणून आज शेतकऱ्यांना एक न्याय देऊ शकतो. स्वर्गीय काळेसाहेब यांची एक शिकवण होती की कुठल्याही शेतकरी हिताच्या कायद्याचा अभ्यास केल्याशिवाय शेतकऱ्यांना गत्यंतर नाही. आणि आज आम्ही काळेसाहेबांच्या प्रेरणेने एक शेतकरी हिताचा अभ्यास करून शेतकऱ्यांना न्याय देत आहोत.
नमस्कार, मी युवराज भोसले जगताप, तालुका अध्यक्ष, शेतकरी संघटना श्रीरामपूर, जिल्हा अहिल्यानगर. 2006 रोजी शेतकरी संघटनेचे राज्य उपाध्यक्ष आदरणीय बबनराव मुक्ताजी काळेसाहेब यांच्या विचाराला प्रेरित होऊन शेतकरी संघटनेचं काम करण्याचा निर्णय घेतला. त्यांनी आम्हाला स्वर्गीय शरद जोशी साहेबांचे विचार दिले. शेतकरी संघटनेचे मोर्चे आंदोलनं कसे करायचे, शेतकऱ्यांची पिळवणूक थांबवण्यासाठी काय केलं पाहिजे याचे विचार दिले. त्यांचे विचार पुढे घेऊन आज आम्ही ॲडव्होकेट अजित बबनराव काळे, शेतकरी संघटना राज्य उपाध्यक्ष यांच्याबरोबर काम करत आहोत. स्वर्गीय बबनराव काळेसाहेब यांना आज त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त आदरांजली अर्पण करतो.
मी हरिभाऊ रामदास कुवर, अहमदनगर जिल्हा उपाध्यक्ष, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर. आज काळे साहेबांचं स्मरण म्हणून आम्ही जे काम केलं स्वर्गीय बबनरावजी काळेसोबत बरोबर, ते एकदम वाखाणण्याजोगं आहे. ज्यावेळेस नगर जिल्ह्यातले साखर सम्राट सर्व ऊस उत्पादक शेतकऱ्याला लुटीत होते, त्यावेळेस काळे साहेबांनी आम्हाला पुण्याला नेलं. साखर आयुक्ताकडं सगळी माहिती मागितली आणि संपूर्ण माहिती घेऊन आल्यानंतर नगर जिल्ह्यातल्या सर्व कारखानदार व सर्व MDला एका टनाचे किती पैसे देता येतात सगळ्या कारखानदाराला, सगळ्या MDला बगॅतचे किती होतात, कोजनरेशनचे किती होतात, इथेनॉलचे किती होतात, साखरेचे किती होतात, राखेचे किती होतात, हा सगळा हिशोब सांगून सुद्धा त्या काळामध्ये सगळा हिशोब ऊसाचा, आज तो जर काळ पाहिला 95-96चा, तर त्या काळामध्ये 3500 रुपये ऊसाचा भाव निघत होता. आज म्हणूनच त्यांची आठवण होती की आज 25 वर्षानंतरही 3500 सोडा, परंतु ह्या कारखानदारांनी 2700 रुपये भाव देऊन ज्या ज्या लोकांनी योगदान दिलं त्या त्या लोकांचं स्मरण करावं लागतं. काळे साहेबांनी आयुष्यात आम्हाला खूप हिशोब शिकवले, दुधाचे शिकवले, साखरेचे शिकवले, सोयाबीनचे शिकवले, कपाशीचे शिकवले. अशा फार मोठ्या नेत्याला मी विनम्र अभिवादन करतो. शतशः त्यांना खूप धन्यवाद देतो नगर जिल्ह्याच्या वतीनं की त्यांनी नगर जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला एक नवी दिशा दिलेली आहे आणि त्या गोष्टीचं स्मरण म्हणून आज मी हा व्हिडिओ तयार केलेला आहे.
माझा सर्वात जुना तो मुंबईहून ज्यावेळेस इथं आला श्रीरामपूरमध्ये, तो पहिली भेट आणि पहिली मैत्री माझी झाली. त्याचं बालपण, त्याचं शिक्षण सगळं मुंबईला गेलं आणि ज्यावेळेस तो श्रीरामपूरला आला तर पहिली भेट आणि पहिली मैत्री माझी झाली. त्याला मुंबईसारख्या शहरात राहिल्यामुळे शेतीशी त्याचा कधीही संबंध आला नव्हता. पण श्रीरामपूरमध्ये तो आल्यानंतर त्याचा स्वभाव सगळ्या लोकांमध्ये समरस होण्यासारखा होता. त्याच्यामुळे तो ग्रामीण भागाशी त्याचा संबंध आला आणि सुरुवातीला आर्थिक अडचणीमुळे त्याला बँकेच्या पगारात त्याचा प्रपंच भागत नव्हता. म्हणून 1970 साली त्यांनी लूज चहा पावडरचा व्यवसाय सुरू केला. खूप कष्ट केले, खूप कष्ट केले. तो सकाळी दुकानात जायचा, दुपारी जायचा, संध्याकाळी बँक सुटल्यावर जायचा. खूप कष्ट करून स्वदेशी चहा कंपनी, स्वदेशी टी कंपनी अशी त्यांनी नावरूपास आणली. हे करत असताना 1980 साली त्याची बदली कोपरगाव भागात झाली. त्याची वडिलोपार्जित जमीन तिथे हेसगावला होती, ती त्यांनी काही पैसे देऊन म्हणा किंवा काही कोर्टमार्फत म्हणा त्यांनी सोडून घेतली आणि मग त्याला शेतीशी संबंध येऊ लागला. शेतीशी संबंध आल्यानंतर शेतीमधल्या अडचणी त्याला समजू लागल्या. तोपर्यंत शेती आणि शेतकरी याचा तो संबंध नव्हता. हे करत असताना म्हणजे अडचणी आल्यामुळं त्याच वेळेला शरद जोशींचा त्याचा संबंध आला आणि तो शेतकरी संघटनेमध्ये तन मन धनाने काम करू लागला. त्याच्या आयुष्यातल्या प्रत्येक घटनेचा मी साक्षीदार आहे. त्याची आज पुण्यतिथी, त्याला माझे तो रात्रंदिवस शेती, शेतकरी आणि शेतीबद्दलचे कायदे याचा अभ्यास करायचा. रात्री 2-2, 2:30-2:30 वाजेपर्यंत तो जागायचा, तो लेख लिहायचा आणि प्रसिद्ध करायचा. त्याला इतकी तळमळ लागली होती की त्याला झोपसुद्धा येत नव्हती. त्याचे माझ्या कुटुंबाशी खूप जवळीक संबंध होते. त्याची आज 15 तारखेला पुण्यतिथी. मी खूप जवळचा आणि खूप चांगला मित्र मी गमावला.